तर कथालेखनाचा जो प्रश्न असतो तो तुम्हाला तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये पुढील पद्धतीने येतो. बघा, मग ते इयत्ता 9वी असो की इयत्ता 10वी असो, या दोनही वर्गांमध्ये याच स्वरूपामध्ये कथालेखनासंबंधित हा प्रश्न आलेला असतो आणि तो असा असतो. बघा, त्याचं आपण वाचन करूया. खालील मुद्द्यांच्या आधारे, खालील मुद्द्यांच्या आधारे याचाच अर्थ असा आहे की आपल्याला कथालेखनासाठी काही आवश्यक असे मुद्दे दिलेले असेल तर खालील मुद्द्यांच्या आधारे कथालेखन करा. कथेला शीर्षक देऊन तात्पर्य लिहा. म्हणजे आपल्याला मुद्द्यांच्या आधारे कथालेखन तर करायचंच आहे, त्यासोबत कथेला आपल्याला शीर्षक द्यायचं आहे, म्हणजे टायटल द्यायचं आहे. आणि टायटल दिल्यानंतर संपूर्ण कथा लिहिली की शेवटी त्याखाली मात्र आपल्याला तात्पर्य म्हणजे मोरल लिहायचं आहे. तर या अनुषंगाने आपण कथालेखनासाठी इथे जे मुद्दे सांगितलेले आहे की खालील मुद्द्यांच्या आधारे कथालेखन करा. तर मुद्दे आपल्याला कसे येतात, तर या पद्धतीने आपल्याला मुद्दे येतात. हे फक्त एक उदाहरण आहे. याऐवजी कोणतेही मुद्दे म्हणजे कोणतेही कथा लिहिण्यासाठी तुम्हाला येऊ शकते. बघा, आधी आपण या मुद्द्यांचं वाचन करूया, मुद्दे वाचूया. एक हट्टी राजकन्या हा एवढा एक मुद्दा. नंतर न संपणारी गोष्ट सांगण्याचा हट्ट हा दुसरा मुद्दा. असे विविध डॅश डॅश नंतर हे जेवढे आहे ते तेवढे सगळे मुद्दे आहे. बघा, एक हट्टी राजकन्या, न संपणारी गोष्ट सांगण्याचा हट्ट, राजाची दवंडी, राजकन्येचा हट्ट पूर्ण करणाऱ्याला अर्धे राज्य बक्षीस. आता दवंडी म्हणजे काय, तर ढोल पिटवून एखादी सूचना जेव्हा गावामध्ये दिली जाते, सुनो सुनो सुनो, ऐका हो ऐका, तर असं जेव्हा म्हणतात, असं वाजा गाजा वाजवून जी सूचना दिली जाते त्याला म्हणतात दवंडी. तर राजकन्येचा हट्ट पूर्ण करणाऱ्याला अर्धे राज्य बक्षीस व न करणाऱ्याला मृत्यूदंड. अनेक देशांतील लोकांचे प्रयत्न असफल, राजकन्या दुखी, एका शेतकऱ्याचा प्रयत्न, गोष्टीला सुरुवात, एक धान्याचे कोठार, एक चिमणी आली आणि दाना घेऊन गेली. तेच तेच सारखे, गोष्ट पुढे सरकत नाही. राजकन्येला आपली चूक समजणे, शेतकऱ्यास अर्धे राज्य बक्षीस मिळणे आणि तात्पर्य. तर विद्यार्थी मित्रांनो, हे असे या कथेचे मुद्दे होते. हे कथेचे मुद्दे जेव्हा आपण यांचं वाचन केलं तेव्हा आपल्याला लक्षात असं आलं की एक हट्टी राजकन्या होती आणि तिचा एक हट्ट असतो आपल्या वडिलांकडे म्हणजे राजाकडे की मला न संपणारी गोष्ट ऐकावयाची आहे. आता तिच्या वडिलांना माहीत असते की ही गोष्ट अशक्य आहे, परंतु राजकन्येचा हट्टच होता की मला ती गोष्ट ऐकवायची आहे. शेवटी नाईलाजाने राजाने मात्र आपल्या संपूर्ण राज्यामध्ये दवंडी पिटवली आणि घोषित केलं की जो कोणी राजकुमारीला न संपणारी गोष्ट सांगेल त्याला माझे अर्धे राज्य बक्षीस मिळेल आणि मात्र तो जर यामध्ये अयशस्वी झाला तर मग मात्र त्याला मृत्यूदंडाची शिक्षा मिळेल. तर अर्धे राज्य बक्षीस मिळेल या लोभाने अनेक लोक आले आणि त्यांनी प्रयत्न केले, परंतु त्या सगळ्यांचे प्रयत्न मात्र असफल झाले. आणि मग तिथेच एक छोटासा शेतकरी असतो, तो सुद्धा प्रयत्न करतो. आणि तो प्रयत्न का बरं करतो, तर तो आपल्या शेतामध्ये धान्याच्या कोठारामध्ये असतो आणि तिथे तो बघतो की एक चिमणी येते आणि दाना घेऊन जाते आणि तीच क्रिया ती परत परत करते. आणि तो प्रसंग पाहूनच त्या शेतकऱ्याला युक्ती सुचते की आपण हीच कथा आपण राजकुमारीला जाऊन सांगावी जी कधी संपणारच नाही. आणि शेवटी तो राजकुमारी पुढे जातो, कथा सांगतो, पण कथा काही संपत नाही. शेवटी राजकुमारी आपला हट्ट मागे घेते आणि शेतकरी मात्र आपल्या बुद्धिमत्तेने आणि आपल्या युक्तीने म्हणा किंवा चातुर्याने म्हणा अर्धराज्य हे बक्षीस मिळवतो. म्हणजे अशा पद्धतीने हे मुद्दे वाचन केल्यानंतर अशी कथा आपल्या डोक्यामध्ये तयार व्हायला लागली. नेमकं तुम्हाला हेच करायचं आहे. जेव्हा तुम्ही प्रश्नपत्रिकेतले मुद्दे वाचता तेव्हा त्या मुद्द्यांचं वाचन करता करता तुमच्या डोक्यामध्ये ती कथा व्हायला सुरुवात झाली पाहिजे. तर ही कथा जेव्हा आपल्या डोक्यामध्ये व्हायला सुरुवात होते, बस मग वेळ काय, उशीर कशाला. जशी कथा आपल्या डोक्यामध्ये तयार व्हायला सुरुवात होते तसंच आपण लेखन करायचं. पण ते नेमकं कसं करायचं ते आपल्याला पुढील स्लाईडच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, कथा लेखन हे प्रामुख्याने तीन भागामध्ये असते. बघा, पहिला भाग आहे शीर्षक म्हणजे टायटल. कथेला शीर्षक असणं आवश्यक आहे कारण त्याच्यावरती गुणदान असतं. दुसरं आहे मजकूर. आता मजकूर म्हणजे मेन बॉडी. आता ती कशी असते ते सुद्धा आपल्याला अतिशय सखोलपणे पुढील स्लाईडवरती बघायचं आहे. आणि तिसरं असते तात्पर्य. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छितो की नववी आणि दहावीचं जे गुणदान होतं कथालेखनावरती, गुणदान म्हणजे मार्किंग स्कीम असतं, ती या प्रमुख तीन मुद्द्यांवरती असते. म्हणजे शीर्षक हे अनिवार्य आहे, मजकूर म्हणजे मेन बॉडी, फक्त नुसतेच मुद्दे लिहायचे नाही तर ते मुद्दे स्पष्ट करून लिहायचे आहे, त्याला आपण मजकूर म्हणतो. आणि तिसरं असतं तात्पर्य. हे तीनही मुद्दे खूप महत्त्वाचे आहे. या तीन मुद्द्यांच्या अनुषंगानेच तुम्हाला गुणदान केलं जातं. म्हणून शीर्षक, मजकूर आणि तात्पर्य हे तीनही मुद्दे तुम्ही कायमचे लक्षात ठेवायचे. याचाच अर्थ असा आहे की कथालेखनाची सुरुवात ही शीर्षकापासून झाली पाहिजे, त्याचा दुसरा भाग आहे मजकूर आणि तिसरा भाग आहे तात्पर्य. तर या तीन मुद्द्यांच्या आधारे आपण पुढील गोष्टी अभ्यासूया. सगळ्यात आधी शीर्षक. बघा, तर शीर्षक कसे द्यावे हा आपला प्रश्न आहे.
शीर्षक कसे द्यावे बघा. शीर्षक हे समर्पक असावे. समर्पक असावे म्हणजे काय? मिळते जुळते असावे. होतं काय की विद्यार्थी मित्रांनो, एकाच कथेचे जवळपास 3 ते 4 किंवा कधी कधी तर 5-6 शीर्षक निघतात. अशा वेळेस कुठलंही एक शीर्षक तुम्ही दिलं तरी ते मात्र बरोबर आहे. नेमकं हेच शीर्षक हवं, हे नको, अशी परिस्थिती तिथे नसते. म्हणून आपण त्याला समर्पक शीर्षक असावे असं म्हटलेलं आहे. बरं, मग आता शीर्षक कसं द्यावं? तर शीर्षक देण्याचे काही इथे मी तुम्हाला महत्त्वाचे 4 मुद्दे सांगितले आहे. या 4 मुद्द्यांच्या माध्यमातून आपण आपल्या कथेला शीर्षक देऊ शकतो. पहिला मुद्दा कसा आहे बघा, तर कथेतील पात्रांनुसार. आता पात्र म्हणजे काय होते? तर पात्र म्हणजे होते कॅरेक्टर. कथेमध्ये विविध पात्र येतात. जसं की आपण जे वरील मुद्दे वाचलेले होते, या मुद्द्यांमध्ये बघा, मी तुम्हाला हे मुद्दे दाखवतो बघा. आता हे जे मुद्दे आहे या मुद्द्यांमध्ये राजकन्या नावाचं पात्र आलं, त्यानंतर इथे शेतकऱ्याचं एक पात्र आलेलं आहे, असे 2 पात्र आलेले आहे. तर कथेतील पात्रानुसार सुद्धा आपल्याला कथेचं शीर्षक देता येतं. मग कथेतील पात्र कसं? तर राजकन्या ही पात्र आहे. मग राजकन्येचा विशेष गुण कोणता दाखवलेला आहे या मुद्द्यांमध्ये? हट्टी स्वभाव होता. तर मग आपण काय देऊ शकतो? हट्टी राजकन्या असं त्या कथेचं शीर्षक देऊ शकतो. हे पहिलं शीर्षक. दुसरं शीर्षक कथेतील पात्रानुसार आपण असं देऊ शकतो की एक शेतकरी होता, तो बुद्धिमान होता आणि आपल्या बुद्धिमत्तेने त्याने अर्धे राज्य बक्षीस मिळवलेले होते, म्हणून बुद्धिमान शेतकरी. मग शेतकऱ्याचं नाव काय ते तुम्ही कुठलंही नाव देऊ शकता किंवा बुद्धिमान शेतकरी असं सुद्धा तुम्ही शीर्षक देऊ शकता. हे दोन्ही एकेरी शीर्षक होते. हट्टी राजकन्या हे सुद्धा एकेरी शीर्षक होते, बुद्धिमान शेतकरी हे सुद्धा एकेरी शीर्षक होतं. तुम्ही हे दोन्ही मिळून एक शीर्षक देऊ शकता. हट्टी राजकन्या व बुद्धिमान शेतकरी असं सुद्धा तुम्ही शीर्षक दिलं या कथेला तरी ते शीर्षक बरोबर आहे. अशा पद्धतीने कथेतील पात्रांनुसार आपण शीर्षक देऊ शकतो. दुसरं आहे मुद्द्यांमधील महत्त्वाचे छोटे वाक्य. आता मी परत मुद्द्यांवरती जातो. बघा, इथे आपले मुद्दे आहे. या मुद्द्यांमध्ये एखादं आपलं वाक्य महत्त्वाचं असते आणि ते महत्त्वाचं वाक्य म्हणजेच तुमचं शीर्षक बनू शकते. जसं न संपणारी गोष्ट सांगण्याचा हट्ट हा आपला एक मुद्दा आहे. आता या मुद्द्यांमधला जर आपण फक्त न संपणारी गोष्ट एवढंच जरी शीर्षक घेतलं तरी आपलं शीर्षक बरोबर आहे. म्हणजे हे छोटे छोटे जे वाक्य आहे या छोट्या छोट्या वाक्यांमधून सुद्धा आपण आपलं शीर्षक देऊ शकतो. म्हणजेच मुद्द्यांमधील महत्त्वाचे छोटे वाक्य, मुद्दा आपण वाचलेला होता आणि त्यामधून आपण काय शीर्षक घेतलं तर न संपणारी गोष्ट हे सुद्धा आपल्या कथेचं शीर्षक होऊ शकतं. बरं, आता तिसरा मुद्दा असा आहे की कथेतून मिळणाऱ्या संदेशानुसार, म्हणजे तुम्हाला जी कथा प्रश्नपत्रिकेमध्ये त्याचे मुद्दे आलेले आहेत त्या मुद्द्यामधून म्हणा किंवा कथेमधून म्हणा नेमका कोणता संदेश द्यायचा आहे, त्या संदेशाच्या अनुषंगाने आपण आपल्या कथेला शीर्षक देऊ शकतो. जसे की या कथेतून आपल्याला संदेश काय मिळतो, जिचे मुद्दे वरती आलेले आहे की अशक्य असा कोणताही हट्ट करू नये, त्याने आपले नुकसान होते, बरोबर आहे. तर हा आपला संदेश आहे. मग याच्यातून शीर्षक कसं होईल? शीर्षक अतिशहाणा त्याचा बैल रिकामा असं सुद्धा तुमचं शीर्षक, जसं आपण इथे 4 नंबरचं दिलेलं आहे, कथेला अनुसरून एखादी म्हण म्हणजे प्रोवर्स, अतिशहाणा त्याचा बैल. आता राजकन्येनं जर समजा अनावश्यक हट्ट केलाच नसता तर तिथे अर्धे राज्य दुसऱ्या कोणाला गेलेच नसते ना, म्हणून आपण अतिशहाणा त्याचा बैल रिकामा असं सुद्धा शीर्षक देऊ शकतो. दुसरं आहे या कथेतून मिळणाऱ्या संदेशानुसार म्हणजे अशक्य असा हट्ट किंवा अशक्य अशी गोष्ट असं सुद्धा आपण शीर्षक देऊ शकतो. चौथा मुद्दा होता कथेला अनुसरून एखादी म्हण म्हणजे प्रोवर्ब किंवा फ्रेज म्हणजे वाक्प्रचार. आता आपण एक म्हण तर आधीच सांगितली, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. दुसरी म्हण आपण अशी देऊ शकतो की जशास तसे, म्हणजे राजकुमारीला न संपणारी गोष्ट ऐकायची होती आणि शेतकऱ्याने नेमकं तसंच तिला उत्तर दिलं, न संपणारी गोष्टच सांगितली. शेवटी ती ऐकून ऐकून कंटाळून गेली आणि स्वतःची मात्र हार मानून घेतली. तर अशा पद्धतीनं या 4 मुद्द्यांच्या आधारे आपण कथेला शीर्षक देऊ शकतो. पहिला मुद्दा काय, तर कथेमध्ये जे महत्त्वाचे पात्र आले आहे त्या पात्रांनुसार आपल्याला शीर्षक देता येते. दुसरा मुद्दा काय, तर महत्त्वाचे जे छोटे छोटे वाक्य आहे त्यामधनं सुद्धा आपल्याला आपलं शीर्षक निवडता येतं. तिसरा मुद्दा आहे कथेतून जो मिळणारा संदेश आहे त्यानुसार आपण शीर्षक देऊ शकतो. आणि चौथा मुद्दा आहे कथेला अनुसरून एखादी म्हण असेल किंवा वाक्प्रचार असेल म्हणजे प्रोवर्ब असेल किंवा फ्रेज असेल यांचा वापर करून आपण शीर्षक देऊ शकतो. तर हे होतं शीर्षक. शीर्षक आपल्याला 4 पद्धतीनं देता येते. या चारही पद्धती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, या स्लाइडच्या माध्यमातून सांगितल्या. आता आपण वळूया मजकुराकडे. तर मजकूर कसा लिहावा हा आपला मुद्दा आहे. मजकूर कसा लिहावा, बघा याचं उत्तर आपल्याला पुढील स्लाइडवरती मिळते. उत्तर, मजकूर कसा लिहावा, मजकूर कसा लिहावा याचे जवळपास 9 मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. बघा 5, 6, 7, 8 आणि 9 हे 9 मुद्दे आहे. या 9 मुद्द्यांच्या आधारे आपल्याला आपला कथेचा मजकूर लिहायचा आहे. मग सगळ्यात पहिला मुद्दा कोणता, तर छोटी छोटी वाक्ये लिहावी. म्हणजे तुम्ही जेव्हा कथालेखन करता त्या कथालेखनाची जी वाक्य आहे ती छोटी छोटी असावी. छोटी छोटी म्हणजे किती, तर एका वाक्यामध्ये 5 ते 6 शब्द असावे, त्याच्यापेक्षा जास्त असू नये. याला आपण म्हणतो छोटी छोटी वाक्य.
आपला दुसरा मुद्दा आहे, वाक्य भूतकाळात असावी. म्हणजे तुम्ही जे कथा लिहिणार आहे ती कथा, त्याचा टेन्स कोणता असावा, तर त्याचा टेन्स पास्ट टेन्स असावा. म्हणजे त्या वाक्यातली जी वाक्यरचना आहे, कथेतली जी वाक्यरचना आहे ती भूतकाळात असावी, हे महत्त्वाचं आहे. बरं, आता भूतकाळामध्ये तर पूर्ण कथा असावी, पण भूतकाळामध्ये काय नसावं, तर दोघांमधील जर संवाद असेल म्हणजे डायलॉग असेल, म्हणजे एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीशी बोलत आहे असं जर तुम्हाला दाखवायचं असेल तर तो संवाद मात्र भूतकाळात नसेल, तो वर्तमान काळात असला पाहिजे. तो संवाद मात्र तुम्हाला वर्तमान काळात लिहावा लागेल. तर अशा पद्धतीनं जेव्हा दोघांमधला संवाद असेल तर ते वर्तमान काळाचा वापर करायचा, अन्यथा पूर्णच्या पूर्ण कथा ही भूतकाळात असावी. चौथा मुद्दा आहे आपला, कथेत पात्रांची किंवा स्थळांची नावे जे काही आपण घालतो ती आपण आपल्या कल्पनेप्रमाणे द्यावी. कल्पनेप्रमाणे द्यावी, पण ती हास्यास्पद नसावी. याचाच अर्थ असा, जर समजा तुम्हाला एखादा राजाचं नाव द्यायचं असेल तर तुम्ही त्या राजाचं नाव तुम्ही डोनाल्ड ट्रम्प किंवा किम जोंग असं जर तुम्ही नाव दिलं तर ते मात्र मग ते हास्यास्पद होतं. कारण त्यांना माहीत आहे की हे वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रपती आहे आणि इथे मात्र आपण त्यांना राजा दाखवलं आहे, हे नक्कीच हास्यास्पद आहे. म्हणून हास्यास्पद नसावे. तुम्ही जे नावं द्याल, व्यक्तींना नावं द्याल म्हणजे पात्रांना नावं द्याल किंवा गावाचे नावं असेल, ही नावं काल्पनिक तर असावी परंतु ती हास्यास्पद नसावी. ही महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. महत्त्वाचा पाचवा मुद्दा आहे, कथालेखनात प्रसंगानुसार वाक्प्रचार व म्हणी यांचा वापर करावा. जसा जसा कथालेखनामध्ये प्रसंग येतो त्यानुसार आवश्यक असेल त्या ठिकाणी तुम्ही प्रोवर्ब्स म्हणजे म्हणी वापरू शकता किंवा फ्रेजेस म्हणजे वाक्प्रचार यांचा वापर करू शकता. आवश्यक असेल तरच वापरायचं. जो प्रसंग आहे त्या प्रसंगानुसारच तुम्हाला म्हणी व वाक्प्रचार यांचा वापर करायचा आहे. नाहीतर प्रसंग भलताच असेल आणि जर तुम्ही म्हण किंवा वाक्प्रचार भलताच वापरला तर मग मात्र तुमच्या गुणांमध्ये निश्चित कपात होईल. त्याच्यामुळे याची काळजी घ्यायची. तर वाक्प्रचार व म्हणी यांचा वापर करताना योग्य प्रसंगानुसारच त्यांचा वापर करायचा आहे आणि योग्य अशी म्हण व योग्य असाच वाक्प्रचार तुम्हाला वापरायचा आहे. सहावा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कथेची रचना ही शेवटपर्यंत उत्सुकता वाढवणारी असावी. म्हणजे पुढे काय झालं, पुढे काय झालं असं तुम्हाला सतत कथा वाचन करत असताना वाटायला हवं. म्हणजेच त्याला म्हणतात की कथेची रचना ही शेवटपर्यंत उत्सुकता वाढवणारी असावी. सातवा मुद्दा आहे, आवश्यक त्या ठिकाणी विरामचिन्हांचा वापर करावा.
आता विरामचिन्हे म्हणजे पंच्युएशन्स, पंच्युएशन्स फुल स्टॉप म्हणजे पूर्णविराम, त्याच्यानंतर अर्धविराम, त्याच्यानंतर म्हणजे सेमी कॉलन, कॉलन म्हणजे स्वल्पविराम, प्रश्नार्थक चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, त्यानंतर संयोग चिन्ह, विकल्पदर्शक चिन्ह, अपसरण चिन्ह, असे जवळपास 10 विरामचिन्हे आहे. या 10च्या 10 विरामचिन्हांचा आवश्यक त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच वापर करायचा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आठवी आणि महत्त्वाची गोष्ट आहे की कमीत कमी 3 ते 4 परिच्छेद म्हणजे पॅरेग्राफ असावे. तुम्ही 5 ते 6 सुद्धा परिच्छेद करू शकता, परंतु त्यापेक्षा जास्त करू नये. जेवढे प्रसंग आहेत तेवढेच परिच्छेद करावे. जर तुम्ही जास्तचे परिच्छेद केले तर मग मात्र तुमची कथा लांबेल आणि तुम्हाला वेळसुद्धा भरपूर लागेल. कथा लेखनासाठी फक्त तुम्हाला 8 ते 10 मिनिटाचा वेळ, 3 तासांमधनं फक्त तुम्हाला 8 ते 10 मिनिटेच वेळ मिळतो आणि या 8 ते 10 मिनिटात आपलं कथालेखन पूर्ण झालं पाहिजे, म्हणून खूप जास्त लिहू नये. म्हणून मी इथे 3 ते 4 परिच्छेद असंच लिहिलेलं आहे. आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कथेचा जो शेवट आहे तो सकारात्मक असावा. सकारात्मक असावा याचा अर्थ असा आहे की कथेचा जो शेवट आहे तो पॉझिटिव्ह असावा, म्हणजे एक सकारात्मक संदेश आपल्याला मिळायला हवा, कुठल्याही प्रकारचा नकारात्मक संदेश मिळायला नवा. म्हणजे होपफुल म्हणजे काहीतरी अपेक्षा ठेवलेली आहे बा आणि तो त्या आशेवर आहे की ही आज नाही उद्या नक्कीच पूर्ण होईल, म्हणजे त्यालाच आपण म्हणतो सकारात्मकता, ज्याला आपण इंग्रजीमध्ये पॉझिटिव्हिटी म्हणतो. तर असा पॉझिटिव्हिटीने भरलेला तुमचा कथेचा शेवट असायला हवा. तर अशा 9 मुद्द्यांच्या आधारे आपल्याला आपल्या कथेचा मजकूर रंगवायचा आहे, म्हणजेच आपल्याला आपला मजकूर लिहायचा आहे, तो या 9 मुद्द्यांच्या आधारे लिहायचा आहे. तर आत्तापर्यंत आपण शीर्षक आणि मजकुरावर बोललो, आता आपण बोलूया तात्पर्य कसे लिहावे. हा आपला शेवटचा मुद्दा आहे. कथेचे जे महत्त्वाचे 3 भाग होते, पहिला शीर्षक, दुसरा मजकूर आणि तिसरा तात्पर्य. तर यापैकी तिसरा भाग म्हणजे तात्पर्य कसे लिहावे, तर याचं उत्तर आपल्याला या स्लाइडवरती मिळते. बघा, कथेतून जो संदेश मिळतो तेच आपले तात्पर्य असते. म्हणजे त्या कथेनुसार जो काही संदेश मिळालेला आहे तो संदेश म्हणजेच आपलं तात्पर्य आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्याला तात्पर्य लिहायचं आहे. जसं की आता शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हा संदेश निघतो, म्हणून याला आपण कसं लिहू, तुम्ही नुसती जरी मन जरी लिहिले की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, परंतु एवढं लक्षात ठेवायचं आहे की तात्पर्य आणि मन हे दोनही सारखं नसावं. शीर्षक वेगळं असावं आणि तात्पर्य वेगळं असावं. जर तुम्ही तीच मन शीर्षकासाठी ठेवली आणि तीच मन जर तात्पर्यासाठी ठेवली तर मग मात्र तुमचं जे भाषिक कौशल्य आहे ते काहीतरी कमी आहे असा परीक्षकांचा समज होतो आणि तिथे मात्र गुण कपात केली जाते. म्हणून एवढं लक्षात ठेवायचं, शीर्षक आणि तात्पर्य वेगवेगळं असावं. तर तात्पर्य लिहिण्यासाठी सगळ्यात सोपी गोष्ट अशी आहे की जो संदेश मिळतो तो संदेश म्हणजेच आपलं तात्पर्य. तर अशा तीन भागानुसार कथा कशी लिहायची, तर त्याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे जे आपण वरती मुद्दे घेतलेले होते त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने आपण आपली पूर्ण कथा कशी लिहायची ते आपण आता जाणून घेऊया. बघा, सगळ्यात आधी पहिला भाग होता शीर्षक. तर शीर्षक कसं द्यायचं बघा, न संपणारी गोष्ट म्हणजे आपण त्यामधलं एक महत्त्वाचं वाक्य घेतलं आणि त्या वाक्यामधले हे फक्त तीन शब्द म्हणून आपण शीर्षक म्हणून आपण निवडलेले आहे, न संपणारी गोष्ट. आपण दुसरं शीर्षक घेतलं हट्टी राजकन्या, हे एक शीर्षक आणि बुद्धिमान दौलती हे दुसरं शीर्षक. म्हणजे कथेतील पात्रांच्या अनुषंगाने कथेतील पात्रानुसार आपण हे दोनही शीर्षक घेतलेले आहे, एक हट्टी राजकन्या आणि दुसरं आहे बुद्धिमान दौलती. चौथं शीर्षक आपण घेतलं शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. ही एक म्हण आहे, प्रोवर्ब्स आहे आणि त्याचा इथे चपखल बसते, कारण शेतकऱ्याने आपल्या शक्ती न लावता युक्ती लावून मात्र अर्धे राज्य बक्षीस मिळवलेले होते, म्हणून शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. तर हे सुद्धा शीर्षक आपल्याला करता येते. आता इथे मी तुम्हाला चार चार शीर्षक दिलेले आहे. तुम्हाला चार शीर्षक लिहायचे नाही किंवा दोनही लिहायचे नाही, तीनही लिहायचे नाही, तुम्हाला कुठलंही एकच शीर्षक लिहायचं आहे. म्हणजे कुठलंही एकच शीर्षक लिहायचं, तुम्हाला समजलं पाहिजे यासाठी मी इथे चार शीर्षक दिले, पण तुम्हाला मात्र फक्त एकच शीर्षक लिहायचं आहे. चल आता मात्र आपण प्रत्यक्ष कथालेखनाला सुरुवात करूया आणि आपल्या कथालेखनाचा पहिला भाग हा शीर्षकाचा झाला. आता दुसरा भाग आहे मजकुराचा. आता मजकूर कसा लिहायचा, तर मजकुरासाठी आधी पॅरेग्राफ करून घ्यायचा. पॅरेग्राफ केला. आता आपण राजाला नाव दिलं, एक चंद्रसेन नावाचा राजा होता. आता राजाला काय नाव दिलं आपण, राजाला चंद्रसेन असं राजाला आपण नाव दिलं. त्याला एक सुंदर मुलगी होती. मुलीचे नावही त्याच्याच नावाप्रमाणे चंद्रसेना होते. म्हणजे आता इथे राजकन्येला सुद्धा आपण चंद्रसेना असं नाव दिलं. हे काल्पनिक आहे परंतु सत्य वाटते, काही हास्यास्पद नाही वाटत. बरं, परंतु चंद्रसेना स्वभावाने फार हट्टी होती. एकदा तिने एखादा हट्ट धरला तर तो पूर्ण झालाच पाहिजे अशी तिची मानसिकता होती. एकदा तिने असाच एक विचित्र हट्ट धरला. कोणता हट्ट धरला, तर न संपणारी गोष्ट ऐकण्याचा हट्ट धरला. राजाने तिला खूप समजावले. बघा, आता न संपणारी गोष्ट ऐकण्याचा हट्ट धरला, आपण त्याला एकेरी अवतरण चिन्ह दिलेलं आहे. राजाने तिला खूप समजावले पण त्याचा तिच्यावर काहीही उपयोग झाला नाही. शेवटी राजाने आपल्या संपूर्ण राज्यात दवंडी पिटवली की, आता बघा दुहेरी अवतरण चिन्हात, राजकन्येला न संपणारी गोष्ट ऐकावयाची आहे. जो कोणी तिला अशी गोष्ट सांगेल त्यास अर्धे राज्य बक्षीस मिळेल व गोष्ट सांगणारा अयशस्वी ठरल्यास त्याला मृत्यूदंड मिळेल, असा आदेश दवंडी पिटवून राजाने दिला. बरं, दवंडी ऐकल्यावर अर्धे राज्य या विचाराने खूप लोकांनी प्रयत्न करण्याचे ठरवले, पण मृत्यूदंडाच्या भयाने बरेच लोक माघारी फिरले. अनेक राज्यातील व्यक्तींनी आपल्या जीवाचा जुगार खेळला. बघा, आपल्या जीवाचा जुगार खेळला म्हणजे आपले प्राण संकटामध्ये टाकले. हा एक वाक्प्रचार आहे, त्याचा प्रसंगानुसार आपण वापर केला. एक वाक्प्रचार जरी वापरला तरी पुरेसा आहे. तुम्हाला 2-3 वापरता येत असेल तर नक्की वापरा, एक तरी असावा. हां, पुढे काय झालं? पण सारे असफल झाले. राजकन्या त्यामुळे अत्यंत दुःखी झाली. तिला वाटले आता आपला हट्ट कोणीही पूर्ण करू शकणार नाही. बरं, आता प्रसंग बदलला, परिच्छेद बदलला. दौलती नावाचा एक तरुण शेतकरी शेतात काम करत होता. शेतातील धान्य तयार झाले होते. ते कोठारात भरण्याचे काम सुरू होते. इतक्यात एक चिमणी आली व दाना घेऊन उडून गेली आणि दौलतीच्या मनात एक विचार चमकून गेला. तो राजवाड्यात राजकन्येला गोष्ट सांगण्यास पोहोचला. प्रसंग बदलला. गोष्टीची सुरुवात झाली. शेतकरी म्हणजे जो त्याचं नाव होतं दौलती, हे सुद्धा आपण नाव त्याला काल्पनिक नाव दिलेलं आहे. गोष्टीची सुरुवात झाली. दौलती गोष्ट सांगू लागला. धान्याचे एक मोठे कोठार असते. ते पाहून एक चिमणी आली व दाना घेऊन उडून गेली. एक चिमणी आली व दाना घेऊन उडून गेली. तो एवढंच सांगत आहे राजकन्येला. प्रसंग बदलला, परिच्छेद बदलला. दौलतीच्या गोष्टीतील चिमण्या काही संपतच नव्हत्या. ती गोष्टही पुढे सरकत नव्हती. शेवटी राजकन्या कंटाळली. तिला आपली चूकही समजली. तिने आपला हट्ट मागे घेतला व दौलतीला अर्धे राज्य बक्षीस दिले. तर अशा पद्धतीने आपण मजकूर पूर्ण केला. आणि शेवटी आहे तात्पर्य, कथेचा तिसरा भाग. बुद्धीचा योग्य उपयोग केल्याने माणसाचे भाग्य उजळते. अगदी बरोबर आहे. त्याने आपल्या बुद्धीचा वापर करून अर्धे राज्य बक्षीस मिळवले. अनेकही लोक आले होते, इतरही लोक आले होते, परंतु त्यांना त्यांच्या बुद्धीचा पुरेपूर वापर करता आला नाही. इथे मात्र एका दौलती नावाच्या सामान्य शेतकऱ्याने आपल्या बुद्धीच्या जोरावर अर्धे राज्य बक्षीस मिळवले आणि आपले भाग्य उजळून घेतले. याचाच अर्थ असा आहे की बुद्धीने आपण यशस्वी होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण kathalekhan कसे करावे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासले आहे आणि जाणून घेतले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी पुनश्च एकदा तुम्हाला त्या स्लाईडवरती घेऊन जातो ज्यामध्ये कथालेखनाचे प्रमुख 3 भाग सांगितलेले होते. बघा, पहिला भाग आहे शीर्षक, दुसरा भाग आहे मजकूर आणि तिसरा भाग आहे तात्पर्य. तर शीर्षक कसे लिहावे त्यासाठी आपण 4 मुद्दे दिलेले होते. एक कथेतील पात्रानुसार, दुसरं होतं छोटे छोटे वाक्य, त्यांमधलं एक महत्त्वाचं वाक्य, तिसरं होतं कथेतून जो संदेश मिळतो त्या अनुषंगाने, आणि चौथं होतं एखादी म्हण किंवा एखादा वाक्प्रचार जर त्या कथेची अनुसार असेल तर ते म्हणजे तुमचं शीर्षक होऊ शकतं. आणि दुसरं होतं मजकूर. तर मजकुरासाठी आपण 9 मुद्दे अभ्यासलेले होते, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि तिसरं होतं तात्पर्य. तात्पर्य कसं लिहायचं, तर तात्पर्यासाठी कथेतून तुम्हाला जो संदेश मिळतो तो संदेश म्हणजेच तुमचं तात्पर्य असते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कथा लेखन कसे करावे हे आपण शिकलोय. तर तुर्तास हा व्हिडिओ आपण इथे.